जय शिवराय. बलिदान मास दिवस विसावा. वडूची चिता धगधगे हृदयात नित्य, संभाजी जाळ धकतो उरी चित्ती तप्त. जाणून तहान भूक त्या वडूच्या चितेची, करू पूर्ण राख जगतातील म्लेंछतेची. आणि ह्या श्लोकाचा अर्थ असा आहे की ज्या ठिकाणी औरंग्याने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची क्रूर हत्या केली ते ठिकाण म्हणजे वढू बुद्रुक. आणि आपल्याला कायम खंत असली पाहिजे की आपल्या राजाची अंत्ययात्रा आपण काढू शकलो नाही. त्याच वडूच्या चितेची धगधगती ज्वाला आजही आपल्याला सांगतीये, मावळ्यांनो, आज औरंगजेब नसला तरी त्या रूपी हिंदुस्थानाच्या नरडीचा घोट घेऊ पाहणाऱ्या चीन, बांगलादेश आणि पाकिस्तान रूपी शत्रूंचा तुम्ही ऱ्हास केला पाहिजे. आता हीच वेळ आहे त्यांना दाखवून द्यायची की हा देश हा छत्रपतींच्या पराक्रमाचा आहे आणि असांचा ऱ्हास करण्याची क्षमता आपण आपल्या रक्तात नक्कीच.